नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की खरीप pik vima जो दोन हजार चोवीसचा जो आहे तो तो तुमचा pik vima manjur झालेला आहे का, म्हणजे काय अप्रूव्ड झालेला आहे का, not approved असं दाखवत आहे का, किती पैसे तुम्हाला म्हणजे क्लेम केलेला असेल किंवा तुमचा जर pik vima जर मंजूर झालेला असेल तर तो तुम्हाला pik vima किती मंजूर झाला, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये अपडेट जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सॲपवरती यायचं आहे आणि व्हॉट्सॲपवरती आल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सॲपवरती हा नंबर टाईप करायचा आहे. हा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि नंबर टाईप केल्यानंतर तुमचा हा नंबर तुम्ही ज्यावेळेस पीक विम्याची पॉलिसी घेतला त्यावेळेस जे नंबर दिला होता तोच नंबर पाहिजे, नाही दुसऱ्या नंबरवरती होणार नाही. म्हणजे जो नंबर तुम्ही दिलेला होता सी एस सी केंद्रावर म्हणजे pik vima भरताना तोच नंबर रजिस्टर पाहिजे. मग यावरती आल्यानंतर तुम्हाला हाय असा मेसेज पाठवायचा आहे. हाय असा मेसेज पाठवल्यानंतर हाय असं दोन मिनटात तुम्हाला एक पॉलिसी स्टेटस आणि इन्शुरन्स पॉलिसी असं ऑप्शन येईल. तुम्हाला पॉलिसी स्टेटसवर क्लिक करायचं आहे. पॉलिसी स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन इंटरफेस येतील, रब्बीचा आणि खरीपचा. तर तुमचा खरीप pik vima जो दोन हजार चोवीसचा मंजूर झालेला आहे का त्यांनी म्हणजे तुम्ही जे भरलेला आहे फॉर्म तो ॲक्सेप्ट झालेला आहे का अप्रूव्ड झालेला आहे का ते अगोदर आपण चेक करूया. खरीप दो दोन हजार चोवीस क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन एक मेसेज, या ठिकाणी तुम्हाला सर्वचे सर्व डाटा दाखवेल. तुमची पॉलिसी I D काय आहे, ॲप्लिकेशन नंबर काय आहे, तुमचं गाव कोणतं आहे, म्हणजे तुम्ही कोणतं पीक घेतलेलं होतं आणि त्या ठिकाणी तुमचा एरिया किती होता, इन्शुरन्स कंपनी कोणती आहे, प्रीमियम पेड किती झालेला आहे आणि प्रीमियम पेड बाय गव्हर्नमेंट म्हणजे गव्हर्नमेंटने किती पेड केलेलं होतं. आपला तर एक रुप एक रुपयातच pik vima भरला जातो. त्यानंतर तुम्ही जर दोन गटामध्ये तुमची ज जमीन असेल तर दोन गटामध्ये देखील तुमचं त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. तुमची रक्कम म्हणजे सरकारकडून एवढा pik vima संरक्षित रक्कम केलेली आहे आणि त्यामध्ये ज्यावेळेस तुमचा pik vima मंजूर होईल त्याच्यामधील काही रक्कम तुमच्या खात्यामध्ये पाठवली जाते. त्या ठिकाणी तुम्हाला न नंतर काय करायचं, कन्फर्मेशन खाली जो मेसेज होतो त्या ठिकाणी येस करायचं आहे. आता आपण क्लेम स्टेटस चेक करूया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर welcome to P M F I chatbot dear call नाव आपण आपलं नाव पण दाखवण्यात येईल. मग त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सी ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सी ऑल ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, क्रॉप लॉस इंटिमेशनवर क्लिक करायचं आहे. क्रॉप लॉस इंटिमेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल, कारण की ते रब्बीचं दाखवते, आपल्याला खरीपचं चेक करायचं आहे. तर आपण डबल कार काय करूया, येसवरती क्लिक करूया. येसवरती क्लिक केल्यानंतर नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, क्रॉप लॉस इंटिमेशन स्टेटसवर क्लिक करायचं आहे. क्रॉप लॉस इंटिमेशन स्टेटसवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन दाखवेल, रब्बी आणि खरीप दोन हजार चोवीस. म्हणजे तुमचं क्रॉप लॉस इंटिमेशन तुम्ही जर क्लेम केलेला असेल, म्हणजे ऑनलाईन क्लेम केला असेल बहात्तर तासाच्या अगोदर आणि तुमचा जर पंचनामा झालेला असेल मग ते अप्रूव्ड झालं आहे का, त्यांचं नेमकं काय स्टेटस आहे ते चेक करूया. खरीप दोन हजार चोवीसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
खरीप दोन हजार चोवीसवर क्लिक केल्यानंतर ते please wait while are fetching your information. मग त्या ठिकाणी तुमच्या म्हणजे डॉकेट I D तुम्ही जो क्लेम केल्यावर त्यानंतर तुमचा डॉकेट I D जो क्रिएट होतो त्या डॉकेट I D तुम्ही म्हणजे किती क्लेम केलं त्याचा सर्वच्या सर्व डॉकेट I D या ठिकाणी दाखवेल. तर तुम्हाला डॉकेट I डीवर क्लिक करायचं आहे. तर डॉकेट I डीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या सर्वच्या सर्व डॉकेट I D या ठिकाणी दाखवण्यात येतील. मग तुम्हाला एका कोणत्या पण डॉकेट I डीवर क्लिक करायचं आहे. मग आपण वरत्या वरच्या डॉकेट I डीवर क्लिक करू आणि सेंड या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल की डॉकेट I D येईल, सीझन येईल, ॲप्लिकेशन नंबर येईल, क्रॉप लॉस येईल आणि सर्वे नंबर येईल आणि कंपनीचं नाव येईल आणि इन्सिडेंट डे डेट देखील म्हणजे कोणत्या तारखेला तुम्ही क्रॉप लॉसचं जे पाठवलेलं आहे ते दाखवलं आणि त्या ठिकाणी क्रॉप लॉस स्टेटस नल दाखवेल, म्हणजे आणखीन त्याचं म्हणजे आणखीन देखील म्हणजे स्टेटसचं जे क्लेम आहे कॅल्क्युलेटेड झालेला नाही. नंतर आपण काय करूया, नंतर येस या बटनवरती क्लिक करूया. आपण क्लेम स्टेटस काय आहे ते आपलं चेक करण्यासाठी या ठिकाणी डबल सी ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, क्लेम स्टेटसवर क्लिक करायचं आहे. क्लेम स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खरीप दोन हजार चोवीस हा ह्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमचं इथे ॲप्लिकेशन नंबर दाखवेल आणि क्लेम स्टेटस दाखवेल. ते क्लेम स्टेटस यांचं कॅल्क्युलेटेड अवेटेड आहे, म्हणजे थोड्याच दिवसामध्ये यांचं क्लेम झालेला आहे आणि क्लेम हा जो आहे त्याची रक्कम आहे ते या ठिकाणी दर्शवली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितलं की आपला पीक विमा मंजूर अप्रूव्ड झालेला आहे का आणि आपलं क्लेम स्टेटसवर नेमकं किती पीक विमा म्हणजे मंजूर झाला आणि त्याविषयी आपण क्लेम स्टेटस इनिशिएटेड झालेलं आहे का, म्हणजे ॲक्सेप्ट केलेलं, अप्रूव्ड केलेलं आहे कंपनी, ते आपण बघितलं. मग या ठिकाणी यांचं क्लेम स्टेटस जे आहे ते थोड्या दिवसात कॅल्क्युलेटेड अवेटेड दाखवेल, त्या ठिकाणी रक्कम शो करेल. आजचा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.